क्रांतिसिंह नाना पाटील व अण्णाभाऊ साठे म्हणजे संघर्षाची मालिकाच आहे. रणसंग्राम सोशल फाउंडेशनच्या वतीने जयंती उत्सव साजरा करण्यात आला. कुंडल येथे दिनांक पाच ऑगस्ट रोजी क्रांतिसिंह नाना पाटील व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी क्रांतिसिंह नाना पाटील व अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमांसह प्रेरणाज्योत घेऊन कुंडल शहरामधून घोषणा देत रणसंग्रामच्या वतीने मिरवणूक काढली. यावेळी क्रांतिसिंह नाना पाटील यांचा गौरवशाही इतिहास कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रकाश लाड यांनी सविस्तरपणे सांगितला. भाऊ बहिणीच्या नात्याचा अतूट बंध जपणारा सण म्हणजेच राखी पौर्णिमा. हिंदू संस्कृतीनुसार श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधून भावास दीर्घ आयुष्य व सुख लाभो म्हणून प्रार्थना करते. देशाचे रक्षण करणाऱ्या सीमेवरच्या जवानांना घरी जाता येत नसल्याने त्यांना सांगोला तालुक्यातील नाझरा विद्या मंदिरच्या मुलींनी राखी पाठवून भावनिक नाते जपले आहे. लहानपणापासूनच भावा बहिणीचं नातं हे थोड्याशा भांडणात व थोड्याशा लाडात जपले जाते. लग्नापूर्वी भावाचे बहिणीबरोबर असलेले नातं आणि लग्न झाल्यानंतर भावाचं बहिणीशी असलेलं नातं याचा सुंदर मिलाफ एका कवितेतून होत आहे. बालभारतीचे लेखक व कवी संदीप नाझरे यांची एक सुंदर कविता त्यांच्याच लयीत.
ताई म्हणजे घरातील कोपरा गोड गुपित लपविण्याचा, शाळा, मित्र आणि तिची सारी मज्जा सांगण्याचा. कधी दंगा, कधी मस्ती, कधी थोडं भांडण्याचा, कधी तिच्या हातातील खाऊसाठी हळूच थोडं रुसण्याचा. वह्या पुस्तकं लपवून तिची विसरभोळी चिडवायचं, कधी लग्नाचा चिमटा काढून हसता हसता रडवायचं. एक दिवस लग्नावेळी मिठी मारून रडायचं, परसामध्ये बांधलेलं घरटं रागा रागात मोडायचं. भाऊबीज, रक्षाबंधन आता वाट बघायची, भाऊबीज, रक्षाबंधन आता वाट बघायची. दादा किती खराब झालास, ताई मोठ्यानं म्हणायची. वाढले जरी अंतर तुटत नसतात नाती, प्रकाश तर तोच बदलल्या जरी वाती.